नमस्कार मित्रांनो, Gav Te Global या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये एका अनोख्या गावाची आणि त्या गावामध्ये असलेल्या अनोख्या प्रथेची माहिती घेणार आहोत. पोळा म्हणजे शेतकऱ्यांचा सण. पोळा झाल्यानंतर या गावामध्ये जत्रा भरवण्यात येते. ही जत्रा कानिफनाथ महाराजांच्या नावाची असते. इथे तगदरा नावाची एक प्रथा आहे. या तगदरामध्ये महिलांना नाचवण्याचा प्रथा आहे. आता हा नवस करण्यात जातो. नवस जर हा पूर्ण केला नाही तर येथील कानिफनाथ महाराज किंवा कान्होबा महाराज हे रुसले जातात असं सांगतात. आता ही प्रथा किती योग्य आहे आणि अयोग्य हे तुम्हीच सांगा. पण आता ही प्रथा किती वर्षापासून या गावामध्ये चालू आहे. हे गाव म्हणजे महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात असलेलं मलकापूर एक छोटंसं गाव. इथे कानिफनाथ महाराजांचा मोठं संस्थान कार्यरत काम करतं. कानिफनाथ महाराज आणि कान्होबा महाराज हे इथे प्रसन्न आहेत असं सांगण्यात येतं. जर इथे ही प्रथा पाळली गेली नाही तर नक्कीच या गावाला सावट येतं असं सांगण्यात येतं. तुम्हाला या प्रथेबद्दल काय वाटतंय कमेंट सेक्शनला नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर नक्कीच करा. जय महाराष्ट्र पब्लिक. आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.